अमरावती जिल्ह्यातील एक घटना पुढे आली आहे. एका तरुणासोबत मागील काही वर्षापासून असलेली मैत्री तरुणीने तोडली. त्यानंतर तिचे दुसऱ्या तरुणासोबत लग्न जुळले. त्यामुळे तू हे लग्न तोड व माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर तुझ्या तोंडावर ॲसिड टाकून तुला जीवानिशी मारेल, अशी धमकी या तरुणांनी तरुणींना दिली आहे. या प्रकरणी तरुणीच्या तक्रारीवरून खोलापुरी गेट पोलिसांनी त्या तरुणाविरुद्ध गुरुवार चौदा मार्च रोजी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. अंकुश राहणार अमरावती असे गुन्हे दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. अंकुशचे एका तरुणीसोबत लहानपणापासूनच मैत्रीचे संबंध होते. दरम्यान काही दिवसापूर्वी संबंधित तरुणीचे दुसऱ्या मुलासोबत लग्न जुळले. त्यानंतर अंकुशने तु सोबत लग्न कर, अन्यथा मी तुझ्या तोंडावर ॲसिड टाकून मारून टाकेल अशी धमकी दिली. तसेच वडिलांना फोन करून तुमच्या मुलीचे लग्न मी तोडतो, तिचे व माझे छायाचित्र मुलाकडील लोकांना पाठवून लग्न मोडतो आणि लग्ना येऊन मुलीच्या तोंडावर ॲसिड टाकून धिंगाणा घालतो अशी धमकीही दिली. तसेच मुलीचा पाठलाग करत तो विनयभंग करतो अशी तक्रार पीडित तरुणींनी खोलापूर पोलीस स्टेशनला दिल्याने तक्रारीवरून खोलापुरी गेट पोलिसांनी अंकुश विरुद्ध गुन्हाही दाखल केला आहे. ADHYAYAN SAMACHAR live, Amravati.
Audio Jungle.